जयंत पाटील यांच्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. आताही त्यांनी जयंत पाटील यांच्यावर सडकून टीका केली. नेमके गोपीचंद पडळकर काय म्हणतायत हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल राजकारणात करेक्ट कार्यक्रम करणारा असं म्हटलं जातं. आता याच बिरुदावलीवरून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर जहरी टीका केली आहे. जयंत पाटील नीच आणि कपटी आहे, ते सगळ्यांचा टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करतात, पण आम्ही त्यांना टप्प्यात आणून कार्यक्रम करू असं म्हणत पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. ते कवठेमहांकाळमधील एका कार्यक्रमात बोलत होते. जयंत पाटील टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतात असे लोक म्हणतात, पण ते कपटी असून कधीच समाधानी नसतात. यामुळंच ते टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करतात, पण आम्ही त्यांचा कार्यक्रम टप्प्यात आल्यावर नाही तर टप्प्यात आणून करू असा टोला पडळकर यांनी लगावलाय. जतमध्ये मी निवडून न येण्यासाठी जयंत पाटील यांनी खूप प्रयत्न केला, मात्र जतच्या लोकांना सगळं कळतंय, कोणाला घरी घालवायचं आणि कोणाला नाही हे जयंत पाटलांनी सांगायची गरज नाही, असा देखील टोला पडळकर यांनी लगावला आहे. तसेच जयंत पाटील आपल्याला किती विरोध करतोय, तो कपटी आणि नीच माणूस आहे. मी विधान परिषदेचा आमदार झालो त्यावेळी देखील यानं विरोध केला. निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांनी मला विरोध करत आक्षेप घेतला, तुम्ही खोटी माहिती दिली आहे, अर्ज बाद करा अशी मागणी जयंत पाटलांनी केली होती असा दावा पडळकर यांनी केला.